आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा
विजय असो.
आज आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या संकल्पनेतनं आद्य क्रांती राघोजी भांगरे जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांचा आभार. या ठिकाणी नृत्य, कला, मर्दानी खेळ, विशिष्ट कलागुणांना वाव देण्यासाठी वाव देण्यासाठी इथे वेगवेगळ्या स्पर्धा घ- घेतल्या आहेत. एक वेगळा माहोल या आपल्या akole नगरीमध्ये प्रथमच होत आहे. सर्वांचा मनापासून आभार. आज आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, आद्य क्रांतीवीर म्हणजे काय की ज्यांनी पहिला लढा हा इंग्रजांविरुद्ध दिला. माझ्या माझ्या अगोदर सर्व मान्यवरांनी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्याबद्दल त्यांची प्रेरणा सांगितली आहे, पण सर्वांना एक एक अ, छोटासा संदेश द्यायचा आहे. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे हे एक व्यक्ती नसून हा एक विचार आहे. हा अन्यायाविरुद्ध लढण्याचा विचार आहे. आपण इथून सर्वजण जात असताना एक विचार घेऊन जायचा आहे. आता डॉक्टर साहेबांनी सांगितले की आपल्यावर परकीय आक्रमण होणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी एक विचार करून घ्यायचा आहे की जे आपल्यावर आक्रमण होणार आहे आणि आपल्याला याच्या विरुद्ध लढा घ्यायचा आहे. त्यामुळे प्रामाणिकपणाने राघोजी भांगरेचा विचार आपल्याला घराघरापर्यंत नेऊन जायचा आहे आणि या लढाईविरुद्ध आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा लढणार आहे. ह्या कार्यक्रम, जयंतीचा कार्यक्रम हा प्रथम सुरू झालेला आहे. हा कार्यक्रम दिवसेंदिवस आम्ही खूप चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रभर नेण्याचा आम्ही संकल्प कर केलेला आहे आणि दरवर्षी याच्यापेक्षा विविध नवीन संकल्पना आणून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे आम्ही एक प्रकारे चांगलं आयोजन करू आणि सर्वांचं आभार. स आणि कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी आपल्या मंगल कार्यालयात जेवणाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.